नमस्कार मुलांनो, आज आपल्याला शब्दांच्या जातीमधली चौथी जात पाहायची आहे आणि ती कोणती आहे? क्रियापद. याआधी आपण नाम, सर्वनाम आणि विशेषण पाहिलेलं आहे. सगळ्यांनी घरच्या घरी अभ्यास केला का त्याचा?
हो.
बघा, नाम म्हणजे काय रे? कोणत्याही वस्तूच्या ठेवलेल्या नावाला नाम असे म्हणतात.
म्हणता.
नंतर सर्वनाम पाहिलं होतं, नामाऐवजी येणाऱ्या शब्दाला सर्वनाम असे म्हणतात.
म्हणता.
मी, तू, ते, त्या, आम्ही, तुम्ही हे सर्वनाम आहे. नंतर पाहिलं होतं आपण विशेषण. हरिण चपळ आहे, हरिण हे नाम झालं आणि त्या नामाबद्दल कोणती विशेषण सांगितली?
चप्पल.
चपळ. चपळ हे त्याचे विशेषण आहे. तर आज आपल्याला काय पाहिजे? क्रियापद पाहिजे. काय पाहिजे?
क्रियापद.
क्रियापद. बघा, मग आपल्याला क्रियापद म्हणजे काय आधी ते शिकायचे. नंदिनी समोर बघ. बघा, क्रियापद म्हणजे काय? वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दाला क्रियापद म्हणतात. आपण वाक्य पाहतो की नाही, जेव्हा आपण बोलतो त्यावेळेस आपण वाक्य बोलतो आणि त्या वाक्यामध्ये एक शब्द असा असतो की त्या शब्दामुळे आपल्या वाक्याचा अर्थ पूर्ण होतो. मग त्या शब्दाला म्हणायचं क्रियापद. वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दाला, कसल्या शब्दाला? क्रियावाचक शब्दाला क्रियापद म्हणतात. म्हणजे कसा शब्द असतो तो? क्रिया दर्शवतो तो. क्रियावाचक शब्द म्हणजे काय? आपण कोणती क्रिया केली ते आपल्याला कळतं, त्याला म्हणायचं क्रियापद. बघा, या ठिकाणी मी दोन वाक्य दिलेले आहेत. मी क्रिकेट खेळतो. कोणतं वाक्य आहे?
मी खेळतो.
मी क्रिकेट खेळतो. खेळतो या शब्दाखाली मी काय केले? अधोरेखित केले, रेष ओढलेली. मग खेळतो, मी क्रिकेट खेळतो, मग ह्या वाक्याचा अर्थ या शब्दामुळे पूर्ण झाला. या शब्दामुळे काय झालाय? पूर्ण झालेला आहे. बघा, म्हणजे खेळतो, कोणती क्रिया दिलेली तर मग खेळतो म्हणजे खेळण्याची. कोणती दिले? खेळण्याची क्रिया दिली. मी जर फक्त काय म्हटलं, मी क्रिकेट, मी जर असं फक्त म्हटलं की मी क्रिकेट, तर त्याचा वाक्याचा अर्थ पूर्ण होत नाही. मी क्रिकेट खेळतो का, खेळणार आहे का, खेळलो, हे कळालं का?
खेळतो.
नाही. म्हणून या शब्दाला या ठिकाणी महत्व आहे. मी क्रिकेट खेळतो. खेळतो म्हणजे खेळण्याची क्रिया त्या ठिकाणी दाखवलेली आहे. म्हणून वाक्य या शब्द, हा जर शब्द नसता तर वाक्याचा अर्थ पूर्ण झाला नसता.
नसता.
आणि म्हणून क्रियापद हे महत्वाचं आहे. बघा, मी क्रिकेट खेळतो. मग क्रियापद कोणतं या ठिकाणी? खेळतो. या खेळतो या शब्दामुळे या वाक्याचा अर्थ पूर्ण झालेला आहे.
आहे.
नंतरचं वाक्य आहे मी शाळेत जातो. बघा त्या ठिकाणी मी जातो या शब्दाला अधोरेखित केलेली. मग जातो मी शाळेत, मी जर असं म्हटलं मी शाळेत, कळालं का वाक्य कसं आहे ते? मी शाळेत जातो का जाणार आहे का गेलो आहे हे आपल्याला कळत नाही. त्याच्यामुळं या ठिकाणी जातो या क्रियावाचक शब्दामुळे या वाक्याचा अर्थ पूर्ण झालेला आहे. म्हणून मी शाळेत जातो. या ठिकाणी क्रियापद कोणतं आहे? जातो. कोणतं क्रियापद आहे? जातो. या ठिकाणी कोणती क्रिया झाली रे? जाण्याची. कोणती क्रिया दर्शवली आहे? जाण्याची क्रिया दर्शवली आहे. समजायला क्रियापद?
हो.
बघा, वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दाला क्रियापद असे म्हणतात. मी क्रिकेट खेळतो या ठिकाणी खेळतो या शब्दामुळे वाक्याचा अर्थ पूर्ण झालाय. या ठिकाणी मी शाळेत जातो, जातो या शब्दामुळे वाक्याचा अर्थ पूर्ण झालेला आहे. त्यानंतर बघा, मी तुम्हाला दुसरं वाक्य सांगते. भरतपूर नावाचे गाव होते.
होते.
हा, छान, बसा खाली. कोणत्या शब्दामुळे वाक्याचा अर्थ पूर्ण झाला? होते.
होते.
जर मी असं म्हटलं भरतपूर नावाचे गाव, कळालं का तुम्हाला? होते का नव्हते? नाही. होते या शब्दामुळे त्या वाक्याचा अर्थ पूर्ण झालेला आहे तेव्हा, आणि म्हणून होते हे त्या ठिकाणी काय आहे? क्रियापद. मग इकडे लक्ष द्या, क्रियापद सहसा शेवटीच असतं. शेवटी बघा, मी क्रिकेट खेळतो, मी शाळेत जातो, मी जेवण करतो, मी व्यायाम करतो, मी अभ्यास करतो, है ना. क्रियापद कधी असतं? सहसा शेवटीच असतं. पण कधी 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 ते पहिल्यांदा पण येतं आणि मध्ये सुद्धा येतं. मग ते आपल्याला ओळखता आलं पाहिजे. नंदिनी, बरोबर आहे का?
हो.
लक्ष नाही तुझं, नीट बस. क्रियापद कधी कधी पहिल्यांदा पण येतं, कधी कधी मध्ये सुद्धा येतं आणि जास्त वेळेस कधी येतं? शेवटी येतं. मग बघा, मी तुम्हाला आणखी एक वाक्य सांगते, त्यामधलं तुम्ही काय करायचंय, थांबा, असं एकदम मध्ये उठायचं नाही. बघा, मी एक वाक्य दिले, एक होता राजा.
राजा.
होता. होता. राजा हे नाम आहे ना, बरोबर आहे का? आपल्याला वाक्याचा अर्थ नुसतं मी जर म्हणलं एक राजा, एक राजा, झालं का वाक्य पूर्ण? नाही. खाली बस. बघा, एक होता राजा, राजा होता का नव्हता हे कळालं का आपल्याला? नुसतं एक राजा म्हटल्यावर नाही. मग वाक्य कधी पूर्ण झालं? होता लिहिल्यानंतर. एक होता राजा. ह्यावेळेस क्रियापद कुठं आले? मध्यभागी आले. बरोबर आहे? ते आपल्याला ओळखता आलं पाहिजे. नंतर बघा, दुसरं एक मी शब्द वाक्य देते तुम्हाला. एकदम उत्तर सांगू नका, माझं वाक्य पूर्ण होऊ द्या आधी. बघा, काय वाक्य? असते गाईचे दूध पौष्टिक असते. बघा, जर हे असते शब्द नसता तर काय झालं असतं वाक्य? गाईचे दूध पौष्टिक असते का नसते कळालं का आपल्याला? नाही. असते शब्दामुळे या काय झालं, ते वाक्याचा अर्थ पूर्ण झालेला आहे. समजलं?
हो.
जर असते शब्द नसता तर काय झालं असतं? गाईचे दूध पौष्टिक. मग पौष्टिक आहे का नाही, असते का नसते हे आपल्याला कळालं नसतं. म्हणून या ठिकाणी असते या क्रियावाचक शब्दामुळे या वाक्याचा अर्थ पूर्ण झालेला आहे. क्रियापद समजलं?
हो.
बघा, खेळतो, जातो, येतो, बसतो, उठतो, खातो हे क्रियावाचक शब्द आहेत. ते सहसा कधी येतात? शेवटी येतात, पण कधी कधी मध्यभागी आणि कधी कधी सुरुवातीला सुद्धा येतात आणि ते आपल्याला ओळखता आले पाहिजे. त्या शब्दामुळे वाक्याचा अर्थ पूर्ण होतो, म्हणून त्याला क्रियापद असे म्हणतात. बघा परत, वसीम सकाळी लवकर उठतो. सांगा बरं कोण? हा, सांग.
उठतो.
उठतो. छान, उठतो. वसीम सकाळी लवकर एवढं जर म्हटलं तर पुढचं आपल्याला कळतं का उठतो का उठणार नाही का उठला हे कळणार आहे का? नाही. म्हणून त्या ठिकाणी उठतो या शब्दाला महत्व आहे. उठतो हे क्रियापद आहे. सगळ्यांना क्रियापद समजलं?
हो.
चला, सगळ्यांनी काय करा, आपल्या वहीमध्ये हे लिहून घ्या आणि घरी गेल्यानंतर त्याचा अभ्यास करा.
हो.